हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर सुरुवातीलाच तुम्हाला दिसत असेल की मी छानशी अशी फ्रेश होत आहे आणि दाबून दाबून मॉइश्चरायझर काढायचं काम चालू आहे. तर हे जॉयचं मॉइश्चरायझर आहे आणि हे मला प्रचंड असं आवडतं, कारण की तिन्ही ऋतूंमध्ये हे ना माझी त्वचा नेहमी मॉइश्चरायझर ठेवत असते. अल्मंड हनीचं हे मॉइश्चरायझर आहे आणि तिन्ही ऋतूंमध्ये छानसं आपल्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करण्याचं काम करत असतं. तर मग मॉइश्चरायझर चेंज करतच नाही मी, कारण हे माझ्या स्किनला पण सूट होतं आणि छान वाटते, अशी ग्लोईंग पण स्किन वाटते आणि मऊ मऊ पण ह्या मॉइश्चरायझरने स्किन होत असते. तर चला आता मी ना छानशी तयार होते आणि तयार होऊन बरं मी कुठे जाणार आहे, तर मी अशी छानशी तयार होऊन येणार जाणार आहे माझ्या अन्नपूर्णा मातेच्या मंदिरामध्ये. तर ते अन्नपूर्णा मातेचं मंदिर माझ्या घरातच आहे. जसं आपले एक देवघर असतं, बेडरूम असतं, हॉल असतो, तसं सांगा बरं अन्नपूर्णा मातेचं मंदिर कोणतं असेल बरं? तर माझ्या मते अन्नपूर्णा मातेचं मंदिर हे आपलं किचन असतं. तिथं आपण अन्न शिजवतो तर ते अन्नपूर्णा मातेचं मंदिरच झालं की नाही, बरोबर की नाही? बेडरूममध्ये झोपतो तर तो बेडरूम झाला, हॉलमध्ये आपण बसतो तर तो हॉल झाला, देवघर असतं. तसंच त्या पद्धतीने किचनला मी किचन न म्हणता अन्नपूर्णा मातेचं मंदिर म्हणत असते. तर चला अशा पद्धतीने मी छानशी आता रेडी झालेली आहे. आणि तुम्ही म्हणाल किचनमध्ये जाताना एवढं लिपस्टिक वगैरे कोण लावून जातं, तर हो मला आहे अशा काही बेसिक सवयी. किचनमध्ये जाण्याआधी मी अशी छानशी रेडी होत असते, हलकीशी लिपस्टिक वगैरे लावून केस छानशी विंचरून स्वतःला एकदम पॉझिटिव्ह करत असते आणि मगच मी किचनमध्ये एंट्री करत असते. मग ते सकाळी असो दुपारी असो. आता बघा सकाळच्या वेळेस तर खूप घाई असते, कारण की मिस्टरांचं टिफिन, वेदांचं आवरणं, त्यावेळेस मला इतकं पॉसिबल होत नाही. पण त्यावेळेससुद्धा मी फक्त केस व्यवस्थित बांधून आणि फक्त चेहरा धुवून वगैरे मी किचनमध्ये एंट्री करते. पण त्यानंतर दुपारनंतरसुद्धा मला किचनमध्ये जायचंच असतं, कारण की माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना तर माहितीच आहे की वेदांसाठी मी पुन्हा व्यवस्थित सगळा स्वयंपाक पुन्हा करत असते, जो टिफिनला देते तो परत करत नाही. त्यामुळे मग पुन्हा मी किचनमध्ये जाते ना, तर त्यावेळेस अशी छानशी फ्रेश होते आणि संध्याकाळच्या वेळेस फ्रेश होऊन किचनमध्ये जात असते. तसं तर अशा दोन्ही टाईम किचनमध्ये जाताना ना जायच्या आधी मी फ्रेश होत असते. तर मला असं वाटतं ना की आपण एखाद्या मंदिरामध्ये जातो, आता उदाहरणार्थ घ्यायचं म्हटलं तर स्वामींचंच मंदिर, बरोबर की नाही? स्वामींच्या केंद्रामध्ये आपण जातो तेव्हा असंच जातो का, घरून जरी आपण फ्रेश वगैरे होऊन गेलेलो असलो ना तरी पाय धुतल्याशिवाय आपण केंद्रामध्ये जात नसतो. तर त्याच पद्धतीने मी माझी कन्सेप्ट आहे किंवा माझे विचार आहेत माझ्या किचनबद्दलचे, जे की मी तुमच्यासमोर आज मांडत आहे की फ्रेश झाल्याशिवाय किचनमध्ये जायचं नाही. आणि तुम्हीसुद्धा ही जे विचार आहेत ना ते खरंच सातत्यात उतरवून बघा, तुम्हीसुद्धा करून बघा आणि करू करत असाल ना तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की फ्रेश वगैरे होऊन गेल्यानंतर किचनमध्ये जायची ना काहीतरी मजाच वेगळी असते, खूप पॉझिटिव्ह आपलं माइंड असतं आणि खूप छान वाटतं बरं का आपल्याला जेव्हा आपण फ्रेश होऊन किचनमध्ये जातो ना त्यावेळेस आपले विचार स्वच्छ असतात आणि मन पॉझिटिव्ह असतं. मग तेच विचार स्वच्छ मन पॉझिटिव्ह घेऊन जर आपण स्वयंपाक केला ना तर स्वयंपाकामध्ये सुद्धा तेवढी पॉझिटिव्हिटी उतरते आणि मग आहे ना जे कोणी आपलं ते जेवण खातं, अन्न खातं, तर त्यांच्या मनामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह निर्माण होत असते आणि फ्रेश वाटतं, मस्त वाटतं असं. तर असे काही माझे किचनबद्दलचे विचार आहे. I hope तुम्हाला आवडले असतील. आणि हे हे जे काही आहे ना, हे माझं लग्नाआधीपासूनची माझी सवय आहे की मी मला कितीही टाईम झालेला असला तरी मी थोडी तरी फ्रेश होणार आणि मगच किचनमध्ये मी जात असते. तेवढीच अन्नपूर्णा मातासुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर आता मी तुम्हाला हे चाकूने सारखी सारखी भेंडी दाखवत आहे कशा प्रकारे कापते ती. तर मी एक एक भेंडी न कापताना अशा चार चार भेंड्या घेऊन ना कापते, म्हणजे कशी भेंडी लवकर कापल्या जाते. हो, फक्त बघायची हां किडलेली वगैरे आहे की नाही, नाही तर चार चार भेंड्या घ्यायच्या, त्याच्यातली एखादी किडलेली असेल तर समजणारसुद्धा नाही. तर असं काही करायचं नाही, भेंडी चेक करून घ्यायची आणि चार चार भेंड्या घेतल्या ना तर त्या पटकन कापल्या जातात असं तरी मला वाटतं आणि मला होतो त्याचा फायदा नाही का. आणि आता भेंडी चिकट नको व्हायला ना म्हणून मी काय करते आधी की भेंडी ना हलकीशी गरम करून घेते, हाताला थोडीशी गरम लागेल अशा पद्धतीनं भेंडी करून घेत असते. तर आज बघा ना, आज मिस्टर आहे ना दुपारी लवकरच येणार आहे, तर त्यांना खायची होती गोल भेंडी, म्हणजे अशा पद्धतीने गोल कापलेली भेंडी, आणि मला खायची होती भरलेली भेंडी. तर आता ह्या दोघांचं पण कॉम्बिनेशन मिळून आहे ना, आता बघा मी कशी पुढे व्हिडिओमध्ये बघा तुम्ही की मी भरलेली भेंडी पण करणार आहे आणि गोल पण असणार आहे ती. तर व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत, तुम्हाला समजेलच की मी ही रेसिपी कशा पद्धतीने करत असते. तर थोडी हलकी गरम झालेली भेंडी आणि आता मी ती एका प्लेटमध्ये काढून घेते आणि पुन्हा आहे ना कढई गॅसवरती गरम करायला ठेवून देते. तर मला ना माझ्या हे किचनबद्दलचं जे काही आहे ना ते तुमच्यासोबत खूप दिवस झाले शेअर करायचं होतं. म्हटलं चला कसे वाटतील आपल्या सबस्क्रायबरला, आपल्या यूट्यूब फॅमिलीला जे काही माझे विचार आहेत ते कसे वाटतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा बरं का. तर आता मी कढईमध्ये ना तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता टाकेल जिरे मोहरी. छान कडक तेल झालं ना की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून देईल. त्याआधी एक एक मोहरी टाकून बघितली तेल कडक झालेले की नाही, तर छानसं कडक झालं होतं तेल. आणि मग त्यामध्ये टाकले जिरे मोहरी, क्रश केलेला लसूण टाकते आणि ऑलवेज माझी फेवरेट म्हणजे कोथिंबीर तेलामध्येच तडका दिलेली, तर सगळ्यांनाच माहिती आहे ती, ती पण टाकून घेतली. आणि थोडासा लालसर असा म्हणजे थोडा जळू दिला लसूण, कारण की मला ना भेंडीच्या भाजीमधला जो लसूण आहे ना क्रश केलेला तो थोडासा जळालेलाच आवडतो. त्यानंतर मग टाकलं लाल तिखट आणि हळद, बस. याच्या व्यतिरिक्त जास्त काही मी भेंडीला टाकणार नाही आहे. तर आता तुम्ही म्हणाल भरलेली भेंडी करायची हिला, तर ही तर सि साधी सिंपल अशा पद्धतीनेच भेंडी करताना तर दिसते, पण नाही, शेवटला बघा तुम्ही, मी बरोबर आता तुमच्यासोबत रेसिपी शेअर करतेच आहे तर तुम्हाला दिसेलच ती. तर बघा आता तेलामध्ये ना सगळं साहित्य टाकून घेतलं आणि मग नंतर भेंडी त्या तेलामध्ये छानशी अशी फ्राय करून घेत आहे. तर खूप जणांचं असं असतं ना की भेंडीला आहे ना तार सुटते किंवा चिकटपणा येतो, तर आधी भेंडी जर भाजून घेतली ना तर त्याला बिलकुल अशी तार किंवा चिकटपणा अजिबात सुटत नाही. आणि काही काहींचं असं पण असतं ना म्हणणं की भेंडी शिजताना जर मीठ टाकलं तर त्याला पाणी सुटतं किंवा चिकट होते. तर मा मी ज्या पद्धतीने भेंडी करते ना तिला अजिबात पाणी सुटत नाही. तर मी शिजण्यापूर्वीच आहे ना भेंडीला मीठ टाकून घेत असते. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच पुढे की अजिबात तार सुटत नाही किंवा चिकट अशी माझी भेंडी होत नसते. फक्त एवढंच असतं की भेंडी एकदा शिजायला टाकली ना तर खूप वेळा नाही हलवायची किंवा खूप वेळा तिच्यावरचं झाकण नाही काढायचं. आणि शक्यतो कोणी झाकण ठेवून पण शिजवत नाही, पण मी झाकण पण ठेवते तरीही माझ्या भेंडीला तार सुटत नाही किंवा ती चिकट होत नसते.
फक्त त्याचं कारण एकच की भा-, भेंडी करायच्या आधी ती फ्राय करून घ्यायची थोडीशी आणि सारखी सारखी हलवायची नाही भेंडी, बस फक्त शिजली की नाही बघायची, पण तेवढं जास्त भेंडीला हलवायचं नाही. तर आता इथं माझी भेंडी शिजून झालेली आहे आणि आता मी भरलेली भेंडीची याला कसा हे देणार तर तो बघा, मी इथे शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचा कूट करून घेतला आणि कूट करताना त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मिरची टाकून घेतली आणि तो जो काही शेंगदाण्याचा कूट आहे ना तो वरतून असा भरभरून घेतलेला आहे. तर झाली की नाही भरलेल्या भेंडीचा फ्लेवर पण उतरला, म्हणजे भरलेली भेंडी ज्या टाईपनी लागते त्या टाईपनी ही भेंडी लागणार आहे. आणि शिवाय मिस्टरांना लागत होती गोल भेंडी, तर चला मिस्टरांचं पण मन सांभाळलेलं आहे आणि मला पण जशी भेंडी खायची होती त्या पद्धतीची भेंडी ही तयार झालेली आहे. भेंडी भेंडी भेंडीच करते मी केव्हाची, भेंडीची भाजी म्हणायचं तर भेंडी भेंडीच करते ना. तर ही माझे अशा पद्धतीने भेंडीची भाजी ही तयार झालेली आहे. आणि त्यानंतर त्यावरतून मस्त अशी कोथिंबीर गेलेली आहे. मला स्वयंपाकामध्ये ना एखादी गोष्ट कमी राहिली तरी चालेल, पण मला कोथिंबीर आहे ना खूप लागते, खूप म्हणजे खूपच आवडते मला कोथिंबीर. प्रत्येक भाजीमध्ये, वरणामध्ये, दा-, कशात म्हणू नका, सगळ्याच्यात मला कोथिंबीर पाहिजे, म्हणजे पहिले पाहिजे नसते. बाजारात गेले ना तर पहिले मी कोथिंबीर बघते. तर बघा इथे झाली आहे माझी छानशी अशी भेंडी तयार करून आणि आता मी मिस्टरांना ती सर्व करते आणि थोडंसं आ-, लवकर लवकर आवरते कारण मला जायचं आहे बाहेर. तर चला देऊया आता मिस्टरांना भेंडी. आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा बरं का माझी भेंडीची रेसिपी तुम्हाला आवडली की नाही. आणि भेंडी तर झालेली आहे, पण पोळ्या करायच्या होत्या ना, मग पोळ्या करून घेतल्या आणि, अ, गरम गरम असं मस्त आता नवरोबाला सर्व करते. कारण म्हणतात ना की मनाचा रस्ता हा पोटातूनच जात असतो. तर अशा फ्रेश माइंडमध्ये, फ्रेश मूडमध्ये मी भेंडीची भाजी केलेली आहे आणि आता ती मस्तपैकी सर्व करते. गरम गरम भाजी, गरम गरम पोळी, दोन घास जरा जास्तच जाता की नाही. शक्यतो मला असं गरम गरम करूनच खाऊ घालायला खूप आवडतं बरं का. ते खूप वेळचं करून ठेवलेलं आहे मग द्यायचं असं मला बिलकुल आवडत नाही. आणि मिस्टर ना घरी येणार होते दुपारच्या सुट्टीमध्ये, म्हणजे हाफ डे घेऊन येणार होते, थोडं काम आहे बाहेर जायचं आहे म्हणून. तर म्हटलं चला गरम गरम ते आलेले तर त्यांना पण, अं, आता मस्त भेंडीची भाजी सर्व करते आणि, आणि बघूया आता त्यांचं रिॲक्शन काय आहे काय नाही. तर आता बघा मस्तपैकी असे सोप्यावर पसरून बसलेले आहेत आणि बघा त्यांच्या चेहऱ्याची स्माईल. तर त्यांना जशी भेंडीची भाजी हवी होती तशी मी दिलेली आहे आणि आता मी पण खाऊन घेते. तर फ्रेंड्स, कसा वाटला आजचा ब्लॉग, आजची रेसिपी आणि जे काही माझ्या किचनबद्दलचे माझे विचार जे आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर केले, तर कसे वाटले? खूप दिवस झाले हे विचार माझ्या डोक्यामध्ये होते की ते तुमच्यासोबत शेअर करावे, कारण की चांगले विचार, पॉझिटिव्ह थिंग, मोटिवेशनल, मोटिवेशनल काहीतरी असं तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून मिळालं पाहिजे याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. सो किचनच्या रिलेटेड जे काही असेल ना त्यावेळेस माझ्याकडनं थोडंफार तरी तुम्हाला टिप्स किंवा मोटिवेशन हे मिळ-, मिळतच असतं. सो आजच्या पण व्हिडिओमधून I hope मिळालं असेल, तर मिळालं असेल तर प्लीज करून द्या की एक लाईक, आवडलं असेल तरच हां. आणि चॅनलवर नवीन असेल तर करा की सबस्क्राईब.
<laughs> अरे वा, कविताच जा जमते मला, हो की नाही? तर चला आजचा ब्लॉग आहे ना इथेच एंड करते. काय माहिती खूप छोटासा ब्लॉग झाला, पण थोडेसे काहीतरी विचार मांडलेच आहे मी तुमच्यासोबत. I hope positive वाटलं असेल तुम्हाला ते विचार ऐकून. आणि चला आता मी एंड करते इथेच ब्लॉग, कारण की बघा मी छानशी अशी तयार झालेली आहे आणि मिस्टर पण लवकर आलेले आहेत ना, तर आम्हाला जायचं आहे थोडंसं बाहेर आणि बाहेर जाण्याचा काही व्हिडिओ शूट करणार नाही आहे आता. नेक्स्ट ब्लॉग बघूया काय घेऊन येते मी तुमच्यासाठी. आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे ब्लॉग्स बघायला आवडतील. तर चला बाय बाय. स्वामींचे नाव घेऊन इथेच ब्लॉग मी एंड करत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.